यंदाच्या गणेशोत्सवात आनंदाचा शिधा मिळणार नाही, लाडकी बहीण योजनेचा फटका बसल्याची छगन भुजबळांची कबुली. दिवाळीनंतर ऑक्टोबर अखेरीस महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली माहिती. मनसेसोबत युतीचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारीला लागा, उद्धव ठाकरेंचे पदाधिकाऱ्यांना आदेश. 29 ऑगस्टला होणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी जे नेते येणार नाहीत त्यांना आगामी निवडणुकांमध्ये पाडा, मनोज जरांगे पाटलांचा मराठा नेत्यांना इशारा. नांदणी येथील महादेवी हत्तीण प्रकरणी मठासह राज्य शासन पुनर्विचार याचिका दाखल करणार, मुंबईतील बैठकीत निर्णय. कास पठाराच्या सौंदर्याचा खजिना खुलू लागला, हंगाम सुरू होण्याचे संकेत, पठारावर चवर फुलांचा सडा. सांगली चिंतामण नगर रेल्वे पुलावरील खड्ड्याविरोधात लोकहित मंचकडून रास्ता रोकोचा इशारा, पुलावरील स्ट्रीट लाईट नसल्याने मेणबत्त्या लावून लक्षवेधी आंदोलन. 20 वर्षात 23 वेळा बदल्यांचा विक्रम, धडाडीचे IAS Tukaram मुंढेंची बदली, राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदाची जबाबदारी. झेडपी, महापालिका, नगरपालिकेच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट मशीन नसणार, निवडणूक आयुक्तांचे स्पष्टीकरण. पाचव्या दिवशीही युवा प्रशिक्षणार्थी रस्त्यावरच, तुकाराम महाराजांची प्रकृती खालावली, डॉक्टरांचा ॲडमिट होण्याचा सल्ला.